काँग्रेसला मोठे खिंडार. काँग्रेसचे नेते नाथसिंह देशमुख यांच्यासह अनेकांचा मंत्री आशिषजी शेलार यांच्या उपस्थितीत भाजपात प्रवेश. लातूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे माजी उपाध्यक्ष नाथसिंह देशमुख आणि रवींद्र काळदाते यांच्यासह इतर अनेकांनी राज्याचे सांस्कृतिक कार्यमंत्री नामदार आशिषजी शेलार, आमदार रमेशआप्पा कराड यांच्या उपस्थितीत सोमवारी भारतीय जनता पार्टीत जाहीर प्रवेश केला. या प्रवेशामुळे तोंडावर होऊ घातलेल्या निवडणुकीत काँग्रेसला मोठा धक्का बसला आहे. राज्याचे सांस्कृतिक कार्यमंत्री नामदार आशिषजी शेलार यांनी सोमवारी सायंकाळी एम I T परिसरातील प्रयाग या भाजप नेते आमदार रमेशआप्पा कराड यांच्या निवासस्थानी सदिच्छा भेट दिली. या प्रसंगी लातूर ग्रामीण मतदारसंघाच्या वतीने सत्कार करून आमदार रमेशआप्पा कराड यांनी स्वागत केले. यावेळी लातूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे माजी उपाध्यक्ष नाथसिंह देशमुख आणि रवींद्र काळदाते यांच्यासह इतर अनेकांनी भारतीय जनता पार्टीत जाहीर प्रवेश केला. लातूर ग्रामीण मतदारसंघातील गावागावातील, वाडी वस्तीतील काँग्रेस व इतर पक्षातील अनेकजण सातत्याने आमदार कराड यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून भारतीय जनता पार्टीत प्रवेश करत आहेत. नाथसिंह देशमुख यांच्या या भाजपाच्या पक्षप्रवेशामुळे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या येत्या काळात होऊ घातलेल्या निवडणुकीच्या निमित्ताने काँग्रेसला मोठा धक्का बसला आहे. नामदार आशिषजी शेलार, आमदार कराड आगामी संस्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या निमित्ताने तसेच लातूर ग्रामीण मतदारसंघातील विविध तीर्थक्षेत्र व इतर विकास कामांच्या अनुषंगाने सविस्तर चर्चा झाली. यावेळी संत गोपाळ बुवा महाराज साखर कारखान्याचे चेअरमन राजेश कराड, भाजपाचे अजित पाटील कव्हेकर, विक्रम काका शिंदे, सूरज शिंदे, महेंद्र गोडभरले, उद्धव काळे, प्रताप पाटील, शरद दरेकर, अनिल भिसे, पद्माकर चिंचोलकर, गणेश मद्दे, नागेश पाटील, सौदागर पवार, उमेश काळदाते, पंडित सूर्यवंशी, अभंग चव्हाण, सिद्धराम शिंदे, काशीनाथ कांबळे, दशरथ सरवदे, बन्सी भिसे, साहेबराव मुळे, श्याम वाघमारे, अमर चव्हाण, गोपाळ पाटील, विजय चव्हाण, बालाजी शिंदे, लक्ष्मण यादव, चंद्रकांत वांगसकर, संजय डोंगरे, राम भताने, भैरवनाथ पिसाळ, बाबा भिसे, महेश गाडे, रवींद्र नागरगोजे, पांडुरंग बालवाड, मारुती शिंदे, हनुमंत गव्हाणे, माधव घुले, आदिनाथ मुळे, संजय ठाकूर, सोमनाथ वाघमारे, महादेव गुरुशेट्टे, किशोर गुट्टे, ज्ञानेश्वर जुगल, बाबुराव कस्तुरे, निवृत्ती लहाने, अच्युत काळे, दत्ता सरवदे, शेख अजीम, बालाजी गवळी, श्रीमंत नागरगोजे, भुजंग काळदाते, वैजनाथ लहाने, शिवरुद्र संडे, नरसिंह एलगट्टे, संतोष राठोड, दीपक बनसोडे, पद्माकर होळकर यांच्यासह लातूर ग्रामीण विधानसभा मतदारसंघातील भाजपाचे पदाधिकारी, लोकप्रतिनिधी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Rajmantra News साठी सुधाकर फुले, लातूर.